Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. संगमनेर तालुक्यातील चंदनापूर या ठिकाणी जय मल्हार ग्रुपच्या वतीनं क्रांतीवीर उमाजी नाईक यांची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून खंडोबाची आरती झाली. तर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे स्वीय सहाय्यक प्रमोद राहणे, भाजपाचे गुलाबराजे भोसले आदींसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी गावातून वाजत गाजत भंडाऱ्याची उधळण करत मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीत समाज बांधव महिलांसह मोठ्या संख्येनं सहभागी झाले. तर क्रांतीवीर उमाजी नाईक जयंतीनिमित्तानं आमदार अमोल खताळ यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्यात.
का मागच्या वर्षी सुद्धा आमदार नसताना मी आपल्या कार्यक्रमाला आलो होतो. त्यामुळं तुम्ही सगळे लोक, आपला समाज हा नेहमी आपल्या विकासाच्या बरोबर राहिला, आमच्या बरोबर राहिला आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक शितोळे नाना असेल, आज पुरंदर येथे सुद्धा त्यांनी कार्यक्रम ठेवला होता. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. नानांचा खूप आग्रह होता का आमदार साहेब तुम्ही आलं पाहिजे, पण नानांना म्हणलो, नाना मी जर तिकडे आलो तर आज आमच्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जी जयंती उत्सव साजरा होतोय तर त्याला मग मला उपस्थित राहता येणार नाही. तर नाना बोलले होते हरकत नाही तुम्ही, मी त्यांना सांगितलं चन्नापुरी सायखिंडी आमची पेमगिरी आहे, मालदाड आहे, प्रत्येक ठिकाणी मोठ्या उत्साहाने जयंतीचा कार्यक्रम साजरा केला जातो. उमाजीराव नाईकांबद्दल सांगायचं झालं तर 1791 मध्ये त्यांचा पुरंदरमध्ये जन्म झाला आणि आज 234वी त्यांची जयंती राहील. आणि या निमित्त गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या समाज बांधवांकडून सुरू करण्यात आली परंपरा प्रथा आपण सुरू ठेवली. ज्योत सुद्धा मला वाटतं आपल्या तरुण सहकाऱ्यांनी तरुणांमधला उत्साह, आपल्या दैवताप्रती असलेली निष्ठा, आपल्या समाजाचं दैवत जे मधल्या काही कालावधीमध्ये असं म्हणता येईल का ज्या पद्धतीने इंग्रजांची राजवट असताना आपल्याला स्वातंत्र्य 47ला मिळालं, पण त्याची खरी सुरुवात उमाजीराजे नाईकांनी ब्रिटिशांविरुद्ध लढाई लढून सुरुवात केली होती. जर त्यांना धोका देऊन जर त्यांना त्यावेळेस पकडलं गेलं नसतं तर मला खात्री आहे का त्याच वेळेस आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असतं. ब्रिटिशांना भीती होती, ब्रिटिशांना भीती होती का छत्रपती शिवाजी महाराजांसारखं हे पुढं जनतेच्या मनामनामध्ये पोहोचून प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये राजांचा प्रवास सुरू होता, काम सुरू होतं. त्यांनी वेळोवेळी ब्रिटिशांनी ज्या पद्धतीने जुन्या काळामध्ये लोकांवर अन्याय चालू होता, कर लादले होते, त्याविरुद्ध सुद्धा मोठा संघर्ष त्यांनी केला. महिलांच्या बाबतीत शोषण होत असताना त्या महिलांना पाठबळ देण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी ज्या पद्धतीने उभारलेलं सैन्य दल होतं त्यामध्ये शिस्तबद्ध, धाडसी सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन त्यांनी राजांनी पुढं त्यांचं नेतृत्व सर्वसमावेशक त्या माध्यमातून दिसून आलं. भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी लढत आहोत असं त्यांनी इंग्रजांना लिहिलेल्या पत्रात सांगितलं होतं आणि थोडी मी माहिती घेतली त्यावेळेस इंग्रजांनी सुद्धा त्यांचा नामोल्लेख धाडसी, ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडणारे राजा असा उल्लेख करून त्याचा सुद्धा जुना इतिहास आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये आज आपल्या तरुणांना नुसतं आपल्याला उमाजी राजांना आपल्या रामोशी समाजापुरतं ठेवून नाही चालणार, त्यांना इतर समाजातील लोकांना सुद्धा त्यांचा आपला वीर पराक्रम त्यांचा माहिती झाला पाहिजे. त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना आद्य क्रांतीवीर ही पदवी दिली गेली. त्यांच्या या कामाच्या पद्धतीने कितीतरी क्रांतिकारक प्रेरणा घेऊन पुढं त्यांनी स्वातंत्र्यासाठी पुढे लढा सुरू ठेवला. उमाजीराजे नाईक यांचं जीवन आपल्याला स्वाभिमान, साहस, न्याय लढण्याची प्रेरणा देतो. गरीब लोकांसाठी त्यांनी चांगल्या पद्धतीने संघर्ष पुढे नेला आणि आजच्या तरुणांना ज्या पद्धतीने आज सुद्धा आपल्याला सामाजिक जीवनामध्ये काम करताना छोटा मोठा संघर्ष करावा लागतो, या संघर्षाला सुद्धा आपण त्यांचा आदर्श घेऊन पुढे जाण्याचं काम निश्चित आपल्याला करावं लागेल. मला सांगायला आपल्याला आनंद होईल, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून 20 लाख रुपये आपण त्यांच्या स्मारकासाठी हिवरगाव पावसा येथे मंजूर केले आहेत. आणि माझं विशेष प्रेम आपल्या सर्वांना असल्यामुळं आपल्या या गावात 10 लाख रुपये सभा मंडपासाठी मी दिले होते, हे दिलेले, परंतु दुर्दैवाने तुमच्या ग्रामपंचायतीतील काही लोकांना पोट उठला आणि त्यांनी आपल्याला जागा द्यायला नकार दिला. त्यामुळे हे झारीचे शुक्राचार्य आपण ओळखले पाहिजे.
येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये मी दिलेले पैसे जागा तर उपलब्ध करूच आपण, परंतु आपल्या सर्वांना बी समजलं पाहिजे का आपल्या राजेंच्यासाठी, आपल्या समाज बांधवांसाठी जी सभा मंडपाची मागणी करण्यात आली होती ते आपल्या गावच्या काही काही म्हणण्यापेक्षा सरपंच आणि त्यांच्या टोळींनी आपल्याला जागा नाही दिली असं आपल्या स्थानिक लोकांकडून मला सांगण्यात आलं. तर येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपल्याला लक्षात ठेवायचंय का आपल्याला विकास करण्यासाठी आपण पुढे चाललो. आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा आपल्या या आजच्या महत्वाच्या दिवशी स्वतः वेळात वेळ काढून पुरंदर सारख्या ठिकाणी येता, राजांच्या आठवणींना उजाळा देता, त्यांचा जीवनपट समाजासमोर ठेवता आणि शब्द देता का हा रामोशी समाज, या समाजातील प्रत्येक घटकाला पुढे जाऊन आम्ही त्यांचा विकास करण्यासाठी, त्यांच्या सुखदुःखामध्ये राहण्यासाठी आम्ही काम करणार आहे. खूप काही या गावामध्ये आता मला काही दिलंय काही जणांनी, निधी आमदारांनी दिला, आमदाराचं नाव लागेल कोणा शिलेवरती. अरे बाबा माझं नावही नका लावू, मी नावासाठी आपापल्याला नाही, माझं नाव नका लावू, पण या आमच्या बांधवांना जो आम्ही सभामंडप दिलाय त्याच्या जागेला तुम्ही आडकाठी करून येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आपल्याला त्यांना दाखवून द्यायचंय. आता केंद्रात मोदी साहेब आहे, राज्यात आपलं सरकार आहे, पालकमंत्री आपले आहेत, संगमनेरचा आमदार सुद्धा तुमचा भाऊ आहे, तुमचा मुलगा आहे. त्यामुळं ग्रामपंचायत आपल्याकडे आल्यानंतर जी विकासाची गंगा आपल्याला चंदनापुरी गावामध्ये सुरू करायची, प्रमोद राणे साहेबांच्या माध्यमातून ज्यावेळेस साहेब एकटेच निवडून आले होते त्यावेळेस आमच्या लाडक्या बहिणींनी जी साथ साहेबांना दिली होती, आजही तुम्ही लोक आम्हाला साथ देताय, तशीच साथ येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना द्यायची आहे. तुमच्या समाजातील जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी निश्चित मी प्रयत्न करणार आहे. कारण निवडणुकीच्या वेळेस मी बघितलं कितीतरी भीती दहशत दाखवली गेली होती, पण तुम्ही सगळ्यांनी शब्द दिला होता तुमच्या भावाला मुलाला का आम्ही तुमच्याबरोबर ठाम उभे राहणार, आणि निवडणुकीच्या निकालामध्ये तुम्ही सगळ्यांनी ते दाखवून दिलं, त्याचा सुद्धा मला अभिमान आहे आणि आनंद आहे. त्यामुळं निश्चित आपल्या विकासासाठी असेल, आपल्या समाजातील बांधवांच्या विविध प्रश्नांसाठी असेल, मी तुमच्या पाठीशी राहील. अशाच पद्धतीने दरवर्षी या कार्यक्रमाला मी उपस्थित राहील. किती माझे व्यस्त कार्यक्रम असले तरी हा दिवस आपल्या रामोशी बांधवांसाठी संगमनेरात माझ्याकडून राखीव ठेवला जाईल.
तालुक्यात विविध ठिकाणी क्रांतीवीर उमाजी नाईक यांची जयंती आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीमध्ये साजरी केली गेली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.